हाय फ्रेंड्स आजच्या लेसनमध्ये आपण डे टू डे लाईफमध्ये वापरल्या जाणाऱ्या वन हंड्रेड वन सेंटेसेसची प्रॅक्टिस करणार आहोत या ठिकाणी आम्ही इंग्लिश सेंटेसेसचा दोन वेळेस उच्चार करणार आहोत दुसऱ्या वेळेस तुम्हाला पण आमच्यासोबत इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करायची आहे सो फ्रेंड्स विदाउट वेस्टिंग टाइम लेट गेट स्टार्ट एट किती उद्धट आहेस तू हाऊ रूड आय यू हाऊ रूड आय यू यात काही शंका नाही There is no doubt about it. There is no doubt about it. कमीत कमी माझ्या प्रतिष्ठेचा तरी विचार कर. At least think of my image. At least think of my image. तेच तर मी करत आहे. That's what I am doing. That's what I am doing. मी नकार नाही देत आहे. I am not refusing. I am not refusing. मी स्वतःचे काम स्वतः करतो आय डू माय वर्क बाय माय सेल्फ आय डू माय वर्क बाय माय सेल्फ तू एक काम करशील का विल यू डू वन थिंक विल यू डू वन थिंक धूळ झटकून काढ वाईप ऑफ द डस्ट वाईप ऑफ द डस्ट नीतिमत्ता चांगली ठेवा कीप युर इंटेंशन्स गुड कीप युर इंटेंशन्स गुड तू अजूनही येतेच आहेस का यू स्टील यू स्टील माझं झालंय चहा पिणे कारण जाणू शकतो का कॅन आय नो द रिझन कॅन आय नो द रिझन त्याने मला विचारले ही आस्क मी ही आस्कड मी मी त्याला उत्तर दिले आय आय हिम हिम मी त्याला प्रतिसाद दिला आय आय हिम हिम मला तुला भेटायला आवडेल आय यूड लाइक टू मीट यू आय लाईक टू मीट यू डेयर फ्रेंड्स हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिस साठी आहे हे सेंटेन्स इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करा आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच टाका आम्ही तेथे पाहू चला पुढील सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया मला अगोदर जाऊ द्या लेट मी गो फर्स्ट लेट मी गो फर्स्ट मला काहीतरी खावेसे वाटत आहे आय फील लाईक इटिंग समथिंग आय फील लाईक इटिंग समथिंग तो बोलण्यात व्यस्त आहे ही इज एंगेज्ड इन टॉकिंग ही इज एंगेज्ड इन टॉकिंग मला सर्व सांग टेल मी एव्हरीथिंग टेल मी एव्हरीथिंग मी कोणालाच नाही सांगणार आय वोंट टेल टू वन आय वोंट टेल टू एनीवन मी तुझ्याशी नाही बोलणार आय वोंट टॉक टू यू आय वोंट टॉक टू यू शांत हो कोल डाऊन कोल डाऊन तू माझा वेळ वाया घालवित आहेस यू आर वेस्टिंग माय टाइम यू आर वेस्टिंग माय टाइम मला झोप आली आहे आय एम फिलिंग आय एम फिलिंग मला झोपू दे लेट मी स्लीप लेट मी स्लीप माझ्या रस्त्यातून बाजूला हो मूव्ह आऊट ऑफ माय वे मूव्ह तू खरंच मूर्ख आहेस यू आर रिअली फुल यु आर रिअली फुल मी तुझा नौकर नाहीये आय एम नॉट युअर सर्वंट आय एम नॉट युअर सर्वंट माझ्या जवळ पैसे नाहीयेत आय हॅव नो मनी आय हॅव नो मनी खिडक्या व्यवस्थित बंद करा शर्ट दोपरली शर्ट विंडोज प्रॉपरली तुम्हाला काय झालंय व्हॉट हॅपन टू यू व्हॉट हॅपन टू यू डिअर फ्रेंड्स हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे हे सेंटेन्स इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करा आणि कमेंट सेक्शन मध्ये आय कान फाइंड माय मोबाईल आय कान फाइंड माय मोबाईल कृपया माझा नाईला समजून घ्या प्लीज अंडरस्टँड माय कंपल्शन प्लीज अंडरस्टँड माय कंपल्शन हे तुझ्या चांगल्यासाठी आहे इट इज फॉर युअर बेटरमेंट इट इज फॉर युअर बेटरमेंट वाईट दिवस लवकरच संपतील विल विल बी बी ओव्हर ओव्हर सून सून तू अशा चुका करायला नाही पाहिजेत यु शुड नॉट मेक सच मिस्टेक्स यु शुड नॉट मेक सच मिस्टेक्स माझे स्वप्न पूर्ण कर मेक माय विश कम ट्रू मेक माय विश कम ट्रू माझी थोडेसे डोके दुखत आहे आय हॅव अ स्लाइट आय हॅव अ स्लाइट हेडेक तू असे करायला नको होते यू शुडंट हॅव डन दिस यू शुडंट हॅव डन दिस तू मला सिरियसली नाही घेत आहेस यू आर टेकिंग मी सिरियसली यू आर टेकिंग मी सिरियसली तुला काही लाज नाही वाटत का डोंट यू हॅव एनी शेम डोंट यू हॅव एनी शेम मी काही चुकीचे केलेले नाहीये आय हॅव्हन डन एनिथिंग रॉंग आय हॅव्हन डन एनिथिंग रॉंग तुला माझ्यावर विश्वास आहे का डू यू ट्रस्ट मी डू यू ट्रस्ट मी डिअर फ्रेंड्स हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे हे सेंटेन्स से इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करा आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच टाका आम्ही तेथे पाहू चला पुढील सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया हे काम माझ्या लायकीचे नाहीये दिस वर्क इज नॉट सुटेबल फॉर मी दिस वर्क इज नॉट सुटेबल फॉर मी मला फसविले जात आहे आय एम बिंग सेटअप आय एम बिंग सेटअप मला एक महत्त्वाचा फोन येत आहे आय एम गेटिंग अन इम्पॉर्टंट फोन कॉल आय एम गेटिंग अन इम्पॉर्टंट फोन कॉल मला काल रात्री झोप आली नाही आय गॉट नो स्लीप लास्ट नाईट आय गोट नो स्लीप लास्ट नाईट तू फक्त स्वतःचाच विचार स्वतःचा यू ओन्ली थिंक ऑफ युअर सेल्फ यू ओन्ली थिंक ऑफ युअर व्हॉट डिड यू जस्ट सेट मी व्हॉट डीड यू जस्ट से टू मी मला ते समजले नाही आय डोंट गेट इट आय डोंट गेट इट मी वैतागलो आहे Up. त्याला आत येऊ द्या लठी मीन लठी मीन त्याला बाहेर जाऊ द्या लेट हिम आऊट लेट हिम आउट मला ठीक होईल एव्हरीथिंग विल बी फाईन एव्हरीथिंग विल बी फाईन तुझ्या मनातले बोल स्पीक युअर माइंड स्पीक युअर माइंड जसे आहे तसे सांग टेल इट लाइक इट इज टेल इट लाइक इट इज माझ्या मनाला पटलं इट क्रॉस्ड माय माइंड इट क्रॉस्ड माय माइंड अजून एकदा करा डू इट वन्स मोर डू इट वन्स मोर त्याला माफ करा एक्सक्यूज हिम एक्सक्यूज हिम त्याने मला माफ केले ही एक्सक्यूज मी ही एक्सक्यूज मी पुढे काय झाले नेक्स्ट तुमच्या पद्धतीने हे करा डू इट वे माझ्या कानात ओरडू नकोस डोंट स्क्रीम इन माय डोंट स्क्रीम इन माय वयाच्या हिशोबाने वागा एज असे पुन्हा करू नका डोंट डू सो इन द फ्युचर डोंट डू सो इन द फ्युचर तुला अधिक सरावाची आवश्यकता आहे यू नीड मोर प्रॅक्टिस यू नीड प्रॅक्टिस मला खूप भूक लागलेली आहे से सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे हे सेंटेन्स से इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करा आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच टाका आम्ही तिथे पाहू चला पुढील सेंटेन्सची से प्रॅक्टिस करूया मला आता जावे लागेल आय हॅव टू लिव्ह नाव आय हॅव टू लिव्ह नाव तुम्ही आता जाऊ शकता मे मे गो गो मी सध्या थोडासा व्यस्त आहे आय एम क्वाइट बिझी नाव आय एम क्वाइट बिझी नाव मुद्द्याच बोला कम टू रात्री बाहेर जेवायला जाऊया लेट्स इट आउट टू नाईट लेट्स ईट आउट टू नाईट मी आज रात्री बाहेर जाऊ इच्छित नाही आय डोंट वॉन्ट टू गो आउट टू नाईट आय डोंट वॉन्ट टू गो आउट टू नाईट मला राग आला आय गॉट अँग्री आय गॉट अँग्री मला राग येत आहे आय एम गेटिंग अँग्री आय एम गेटिंग अँग्री पुढे काय काय होती ती पहा सी व्हॉट हॅपन्स बाय अँड बाय सी व्हॉट हॅपन्स बाय बाय त्याने माझा अपमान केला ही हो इन्सल्टेड मी ही इन्सल्टेड मी नाराज होऊ नका डोंट गेट डिसअपॉइंटेड डोंट गेट डिसअपॉइंटेड मी याविषयी खूप चिंतेत आहे आय एम रिअली वरीड अबाउट इट आय एम वरीड अबाउट इट तू असा काय आहेस वाय लाईक दॅट वाय आय यू लाइक दॅट तुमचे म्हणणे बरोबर आहे यू आर राईट टू से यू आर राईट टू से काहीतरी गडबड आहे समथिंग इज फिशी समथिंग इज फिशी मी तिकडे येत आहे आय एम कमिंग राईट देअर आय एम कमिंग राईट देअर चला इथून निघूयात लेट्स गो आउट ऑफ एअर लेट्स गो आउट ऑफ एअर तुम्ही कुठून येत आहात वेर आर कमिंग फ्रॉम वेर आर राग योग्य आहे यो अँग इज जस्टिफाईड यो अँग इज जस्टिफाईड विचार करून बोला थिंक बिफोर यू स्पीक थिंक बिफोर यू स्पीक मी तुम्हाला कुठेतरी पाहिले आहे आय seen यू somewhere. आय हॅव सीन यू somewhere. आपण कधी भेटलो आहोत का हॅव met before? मी तुम्हाला एकदा भेटलेलो आहे बाबा तुला है। पापा इज कॉलिंग यू calling यू तो तुझी टिंगल करत आहे ही इज मेकिंग फॉन ऑफ यू ही इज मेकिंग फॉन ऑफ यू तू असे कसे करू शकतोस हाऊ कॅन यू डू दिस हाऊ कॅन यू डू दिस हा काय मूर्खपणा आहे व्हॉट इज दिस नॉन सेन्स व्हॉट इज दिस नॉन सेन्स मला दोष देऊ नकोस डोंट ब्लेम मी डोंट ब्लेम मी मी माझा पूर्ण प्रयत्न केला आय ट्राईड माय बेस्ट आय ट्राईड माय बेस्ट आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी डेली इंग्लिश फॉर चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये बाय बाय टेक केअर